बैलांची पूजा इथे केली आहे आज.
कसं करतात अतीत कोण, ते मागे कसं फेकायचं असतं ते आता तुम्हाला आई करून दाखवणारच आहे. चला.
आणि सणाची जी मजा होती ना ती आता हळूहळू कमी कमी होत चाललेली आहे. तरी जुगाड करायचा होता. शंभू काय खेळतोय? आजी काय करते? हा सिरियल पाहते.
हॅलो, नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे Kajal_Ankur चॅनलमध्ये. आज आहे पोळा आणि श्रावण महिन्याचा शेवटचा दिवस आहे. आज अमावस्या आहे आणि त्याच्यामुळे आज घरात सगळे नैवेद्याची तयारी चालू आहे. बैलांची पूजा करायची आहे आणि त्यांना नैवेद्य दाखवायचा आहे. सगळ्या आयटममध्ये मला केव्हाची भूक लागली आहे, पण घड्याळात 1:30 वाजून गेला आहे. अजूनही आम्हाला जेवायला द्यायची काही तयारी या दोघांची दिसत नाही आहे.
तांदळाची खीर. गुड मॉर्निंग गाईज, आज आहे पोळा. सो पोळ्यानिमित्त पुऱ्या केल्या आहेत, तळून केलेलं आहे. त्यानंतर इथे तयार आहेत आपल्या पोळ्या. डाळ केव्हाची लावली होती, शिजलीच नाही, शेवटी पुन्हा आता लावली आहे. आणि इथे मी करते छान ही आमची तयार आहे. आज आहे आमच्याकडे मस्त भेंडीची भाजी आणि थोडे भजिये करायचे आहेत, त्यासाठी थोडीशी डाळ भिजत घातली आहे. वरण होतं तोपर्यंत डाळही भिजून जाईल. श्रावणातला शेवटचा सोमवार आहे, पूजा करून झाली आहे. आणि हे बघा बैल इथे ठेवलेत, बैलांची पूजा इथे केली आहे आज.
अतीत कोणची तयारी आईने केलेली आहे. त्याच्यामध्ये बघा एक एक आयटम आता येतोय. पुरी भाजी जो काय आपला सगळा स्वयंपाक येतो या पुरीच्या वर वाढायचा आणि या पेल्यामध्ये खाली खीर वाढायची असते. या पेल्याला असे दोरे गुंडाळलेले. हे जितके मुलं आहेत घरात, मुली आहेत, त्या सगळ्यांना अतीत कोण म्हणून ते देतात. आज पोळा आहे म्हणून. ही एक प्रथा आहे आमच्याकडची, तुमच्याकडे आहे का नाही मला माहित नाही. कसं करतात अतीत कोण, ते मागे कसं फेकायचं असतं ते आता तुम्हाला आई करून दाखवणारच आहे. चला. काजलचं चाललंय इथे मस्त मुगाचे भजे करणं. व्हेरी गुड, छान दिसताय. वा रे वा. हे बघा आजोबा आणि नातू कसे मस्तपैकी. आजोबाचं चाललंय मोबाईलवरती व्लॉग पाहणं आणि शंभूचं काय चाललंय पहा. मस्तपैकी रिमोट हातात घेतो. शंभू आवाज वाढव बरं, आवाज कर आवाज, हा वाढव आवाज. हे बघा दुसरं गाणं लावतो शंभू, दुसरं लाव दुसरं. बघा हे बघा सगळं ऑपरेट करता येतं त्याला.
सो गाईज चला स्वयंपाक झालेला आहे. अतीत कोणसाठीचं सगळं नैवेद्याचं मी घेऊन जाते. माझ्या मागे बघा शंभू के पप्पा येत आहे, त्यांच्याजवळ आहे नैवेद्य, बैलाचा नैवेद्य देवाचा आणि अतीत कोणसाठीचं हे सगळं घेऊन, कारण आमचे देव वर आहे ना, आणि आज जरा उशीर झाला आहे, तर शंभूच्या पप्पाचं माझ्या मागे चाललेलं आहे ओरडणं, काय स्वयंपाक करते, एवढं करायचं आहे का काही, काय चाललंय, मला भूक लागलेली आहे. 1:30 वाजले, मला पण मान्य आहे, पण काय झालं आज खरी गंमत, वरण भाताचा कुकर लावला सोबत, भात शिजून गेला, डाळ शिजलीच नाही. पुन्हा दुसरी लावला तर त्याच्यात ती रिंग, पहिल्यांदा भात शिजला, दुसऱ्यांदा रिंग खराब असल्याने किंवा ती रिंग कुकरमध्ये पडून गेली, वाफ प्रेशर यायला तयार नाही, सोडून दिला. शेवटी तिसऱ्यांदा छोट्या कुकरमध्ये मी लावलं आणि तेव्हा कुठे मग ते डाळ शिजली आणि म्हणून आज सगळा उशीर झालाय. शंभू, हे काय आहे? जिलबी म्हणे, जिलबी. चला आता आमच्या इथे चाललेलं आहे देवाला नैवेद्य दाखवण्या. सगळेजण आलोय, आबोलीची वाट बघतोय, ती येतेच आहे. मग आतीत कोण करणार आहे आजी? शंभू तू घेणार आहेस ना? दे नाले. कोणसाठी शंभूचे पप्पा बसलेले आहे मागे आजीच्या.
चला, अतीत कोण?
मी.
अतीत कोण?
मी.
अतीत कोण?
मी.
ये धरलं धरलं धरलं. चला आता पुढचा नंबर.
हे हाताला बांधायचं.
हाताला बांधायचं आहे, मी देते बांधून तुला. सगळं तुला बोलायचं असतं. पहिला नंबर.
शंभूचा नंबर कितवा?
पहिला.
शेवटचा.
तू नको बांधू, तुला वेगळं बांधणार आहे.
बस. अतीत कोण?
मी.
झेल बरोबर.
ये.
झेलला झेलला.
पकडला का?
पकडलं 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 पकडलंय.
चला लहान आहे ना तुझ्या आधी हा ऍपल दिस, फोन ऍपल आहे म्हणून ए फॉर ऍपल. चल ग बाई, चल ग बाई, तुझी वाट पाहतोय केव्हाची आम्ही.
मी.
अतीत कोण?
मी. थांब, थांब.
अतीत कोण?
थांब, फेकू नको.
शंभू, अतीत कोण आहे?
उभं राहा, हे झेलायचंय. उभं राहा ना.
धर धर दोरा धर, दोरा धर आजीचा.
धरा धरा धरा.
ये आलाच. हे बघा आबोलीला इथे बांधणं चाललंय. माझं बांधलं गेलंय, आप्पा त्याचंही बांधलं गेलं व्यवस्थित आहे ना. हा, धरा, धरा.
अरे वा.
पकडा पप्पा, पकडा पप्पा.
वा, मी खाणार आहे की. हसून दे, हसून दे.
आज स्वयंपाक अतिशय चांगला दिसतोय. वरण भात, भेंडीची भाजी, मुगाचे वडे, सॉरी मुगाचे भजे, पुरी पोळी आणि खीर केलेली आहे.
भजे वडे नाही,
चला या मग तुम्ही जेवायला. आम्ही सगळे बसतोय आता, सगळ्यांचे ताटं रेडी आहेत.
प्रत्येकाने आपापलं.
आबोली इथे सकाळपासून चालली आहे लगभग.
दिशेनेच वाढ.
आणि
चला आता पटकन बसूया.
काजलचं आहे.
या जेवायला तुम्ही पण.
सो गाईज, छान मस्त जेवण झालेले आहे आणि आज श्रावण सोमवार देखील आहे. संध्याकाळी उपवास करायचा आहे, म्हणजे फराळाचं खाणार आहे मी आणि आई. आता जेवण झालं आहे आणि आज वाट बघतो आम्ही एखादी बैलजोडी येईल किंवा बैल कोणीतरी घेऊन येईल, पूजा करता येईल म्हणून. आधी ना हे खूप असायचं लहान असताना, शाळेत असताना, की एका मागून एक, दोन दोन, तीन तीन जणं यायचे. मात्र आता हे प्रमाण कमी होत चालले. म्हणजे आता आमच्याकडे तरी जळगावला एखाद्या वेळेला येऊन जातं, पण मोठ्या सिटींमध्ये म्हणजे मुंबई, पुणे त्या साईडला तर काही आहेच नाही. फक्त सण आणि सणाची जी मजा होती ना ती आता हळूहळू कमी कमी होत चाललेली आहे.
सो चला, मस्त पाऊस यायला लागलेला आहे बारीक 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 बारीक. मी जाते खाली आणि खाली आमचे राजे झोपले आता. सो गाईज, आमचं बघा इथे काय चाललंय. गोडंबीचं आमच्या गोष्टी बघणं चाललंय. आता गाणे बंद झाले आणि मी गोष्टी बघायला लागलोय. <laughs> काय रे, सगळं आजीच्या अंगाजवळ येऊन पसारा करतो. आजी बिचारी भरत राहते.
तुझ्यातून डाळ्या तर कमीत कमी मी भरत असेल. तुम्ही माय भरायला बाप भरायचा, आत्याला सांगा तुम्ही भरायचं काय दे त्या आजोबाला जेवू दे.
असं बसलं जेवायला.
हा मुलं मी एखादा एक पोतं काढणार आहे मोठं.
हा.
हे सगळं सामान पटकन जाईल.
शंभू, आजी म्हणा हे ठेवून द्यायचं का वर? तू खेळत नाही ना?
फक्त एक हत्ती, एक गाडी, एक बॅट, बस. हा. तुला दिसणार
अरे हळू रे जरा, एवढे खेळत नाही पण तू पाहतो टीव्हीच.
बरं अगं, काही खेळत नाही, काही पाहतो काय नाही का? आणि एवढं खेळले तर कोणाला द्यायला, कोणी दुसरं बाळ होईल त्यांना कामात.
हो. छोट्याने पण खाल्ली का काकडी? खाल्ली का छोटू? खा खा खा. हे बघ पप्पा खाताय. हो गाईज, आम्ही वर आलेलो आहोत दोघं जण आणि चल बॅट बॉल खेळू. आमचं आता चाललंय खेळणं. आता काहीतरी टाइमपास करायचा आहे. इतक्या लवकर तर काही शंभू झोपत नाही. मग आता म्हणून आम्ही खेळतोय दोघं जण फुटबॉल आणि बॅट. सो आज बैलपोळा होता, बैलपोळा होता. बैलपोळाला तुमच्याकडे काय स्वीट केलं जातं? तो काय एक बॉल तिकडे, एक बॉल दाराजवळ. बैलपोळ्याला तुमच्याकडे काय स्वीट केलं जातं कमेंट करून सांगा. बैलाची एक तरी जोडी आली का तुमच्याकडे? पूजा करता आली का? मला कमेंट करून नक्की सांगा. जा इकडून चढायचं, मागून चढायचं. सो गाईज, आम्ही वर आलोय, काहीतरी जुगाड करायचा होता आणि आता आम्ही केलेली आहे पाट असं लावलाय, उशी आहे आणि वर उशी ठेवली. आणि आता शंभू काय खेळतोय? खेळून दाखव, खेळून दाखव. हे बघून घ्या. सरक घसरगुंडी, घसर ना नीट, घसर नीट, घसरून दाखव. हो पुढे, हो पुढे, पाय लांब कर, लांब कर पाय. ये मजा आली का? <laughs> कर आणखीन आणखीन. पाय लावून ठेवले मी, पाठ सरकायला नको म्हणून. चल आणखीन एकदा कर, पाय लांब कर आणि हा कर, घसर, पाय लांब कर, पाय लांब कर. नाही, पाय लांब करायचे असतात. गिजो.
हा, झाकणा मागून फिरून जा, जा मागून. चड्डी पहलवान. शंभू, आप्पा कुठे गेले रे? हो का? पाणी घेऊन येत आहे का? आणि बघ, बाकीचे सगळे काय करताय खाली? हा हा, आत्या झोपली. आजी काय करते? हा, सिरियल पाहते. आजोबा काय करताय? हा, आजोबा बसले. आणि आई काय करते? तू काम करतोय. आई काय करते? आमच्या घसरगुंडी बघितली, किती छान आहे ना? आणि मगाशी बा मी शंभूच्या पप्पाला कॅश द्यायला गेली तर माझ्या भाऊला इथे ना ते स्टंपवरच्या वरती ठेवायचं असतं, ते होतं प्लॅस्टिकचंच, पण इतक्या जोरात लागून गेलं त्याला इथे. बाबूला, माझ्या भाऊला लागून गेलं ग ते. बापरे, भाऊ कसं रडला मग? भाऊ, A for Apple म्हणून दाखव. E for apple. आता आमच्या शंभूला जरा ABCD ABCD learn व्हायला लागलेली आहे. आज काय होता? बैल पोळा. काय होता? आणि तू काय खाल्ली? खीर पुरी. कोणी खाल्ली? आणि भजा खाल्ला का रे तू आज? ओ ओ, हा, खोतो खोतो, पाणी पिऊन घे. खोतो खोतो. ए बाबू, खोतो.
व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ बघण्यासाठी आमच्यासोबत जोडून राहा. आणि थांबा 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 थांबा, महत्वाचा व्यक्ती येतोय आमच्या व्हिडिओमधला सगळ्यात मोठा स्टार आमचा शंभू. शंभू, बाय करून दे सगळ्यांना.
Good night. हा, A for Apple.
चला, बाय.
हा, दिसलं.
बरोबर.